13 तारखेला बदलापूर या ठिकाणी दोन चिमुकल्या मुलींवर एक अत्याचार झाला. त्याच्या निषेधार्थ आम्ही 21 तारखेला मंचरमध्ये मोर्चा काढला होता. आम्ही मंचरमध्ये मोर्चा काढून आम्ही प्रांत ऑफिसला साहेबांना तो मोर्चा दिला होता. तरी पण अजून काही त्यांना गुन्हेगाराला कुठे फाशी किंवा काहीच शिक्षा झालेली नाही आहे. त्यासाठी आम्ही उद्या महाविकास आघाडीच्या वतीने 24 तारखेला महाराष्ट्र बंदची सगळ्यांना विनंती करत आहे. काल लाडक्या बहिणींवर होणारे अत्याचार रोखू न शकणारे निर्लज्ज निर्भरपणे लाडकी बहीण योजनेचा प्रचार करत आहेत. काल मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री कोल्हापूरमध्ये लाडकी बहिणीचा इव्हेंट घेऊन फिरत होते. कोल्हापूरमध्येच 10 वर्षाच्या एका मुलीवर अत्याचार करून तिचा मृतदेह सापडला. दोन्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री हे कोल्हापूरमध्ये असून पण त्यांनी याच्यावरती शब्दही बोललेला नाही आहे. त्यांनी आमची हाक ऐकावी, आमच्या बहिणींना, मुलींना, आम्हाला माता भगिनींना त्यांनी संरक्षण द्यावं. लाडकी बहिणीला 1500 रुपये देऊन तिला कांड करण्यापेक्षा त्यांनी आम्हाला संरक्षण द्यावं. त्यासाठी आम्ही उद्या महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक सगळ्यांना देत आहे. तर माझ्या आंबेगाव तालुक्यामध्ये सगळे माझ्या ह्या अत्यावश्यक सेवा सोडून सगळ्यांनी महाविकास हा बंद कडकडीत पाळावा ही मी विनंती करते.